जंगलाचा राजा सिंह, ज्याला जंगलातील प्रत्येक प्राणी घाबरतात हे लहानपणापासून आपण ऐकत आलो आहोत. सिंहाच्या तावडीत एखादा एकदा का सापडला की मग पुन्हा सुटका नाही. त्यामुळे सिंहाच्या नादाला कुणी लागत नाही. पण अशी हिंमत मुंगुसानं केलीय. कधी कधी आपल्यालाच आपली क्षमता माहिती नसते. त्यासाठी ठराविक अनुभव आणि एखाद्या प्रसंगातून जावे लागते, तेव्हा आपल्याला आपल्यातील खरी ताकद कळते. अशाच एका मुंगुसानं जंगलातल्या चक्क विशाल प्राण्याला आसमान दाखवले. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, जिथं भीती संपते तिथं आयुष्य सुरू होतं. साप आणि मुंगुसाच्या लढाईचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. दोघंही एकमेकांचे कट्टर शत्रू, पण कधी मुंगुसाला सिंहावर हल्ला करताना पाहिलं आहे का? नाही ना? मग हा व्हायरल व्हिडिओ पहा. यामध्ये मुंगुसान चक्क सिंहाला टक्कर दिलीय. एक दोन नाही तर तीन तीन सिंहाला एकटा मुंगूस पुरून उरला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मुंगूस सिंहाच्या जवळ जातो, सिंह तसा मागे जातो. मुंगूस सिंहावर हल्लाही करताना दिसतो. आजवर तुम्ही सिंहाला असं कधीच पाहिलं नसेल. एरवी शिकारीसाठी वाऱ्याच्या वेगाने धावून येणाऱ्या सिंहाची हवा मुंगुसाला पाहून मात्र टाईट झाली आहे. मुंगूस जवळ आल्यावर तो आपली पावलं मागे घेतो. हा व्हिडिओ पाहताना शेवट नक्की काय होईल याची उत्सुकता सगळ्यांनाच होती, मात्र शेवटी या लढाईत कोण जिंकलं हा व्हिडिओ पाहून सांगणं कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं, नक्की कोणाचा विजय झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ अमेझिंग नेचर या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे.